इथं मी बालुशाही बनवलेली आहे, ती पण अगदी रसरशीत मुरलेली, आतपर्यंत पाक शोषून घेतलेली. तर पाहताच क्षणी तुमच्या लक्षात आलं आलेलं असेल की किती एकदम म्हणजे खूपच छान अशी इथं बालुशाही झालेली आहे. बऱ्याच जणींना कसं बऱ्याच काही टिप्स माहिती नसतात. बालुशाही तळताना कोणती ट्रिक्स वापरली पाहिजे, पीठ मळताना कोणती ट्रिक्स वापरली पाहिजे, पाकाची चाचणी कशी घ्यायची, पाक कसा बनवायचा, तर सर्व टिप्स सहित मी आजच्या रेसिपीमध्ये सांगितलेलं आहे. तर पीठ मळताना कसं आपल्याला महत्त्वाची एक टिप्स वापरायची आहे, म्हणजे आपली बालुशाही जेव्हा आपण तेलामध्ये तळतो तर तेव्हा तेलामध्ये सोडली की मग तळताना काय होतं, भरपूर अशा लेयर्स पडतात. तर तुमच्या समोरच रिझल्ट आहे. तर पीठ मळताना कोणत्या टिप्स वापरायच्या आहेत तर सविस्तर सांगितलेलं आहे. तत्पूर्वी अशाच पारंपरिक आणि गावरान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis Recipe. तर चला मग लगेच रेसिपीसाठी सुरुवात करूया. आता इथं आपल्याला सुरुवातीला एक पात्र घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये दीड कप आपल्याला मैदा घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे एक बोटाची दोन बोटाची एक चिमूट मीठ घालायचं आहे आणि बेकिंग पावडर आपल्याला एक चमचा घालायचा आहे आणि नंतर घालायचा आहे आपल्याला फूड कलर, तर थोडासा दोन बोटाची एक चिमूट फूड कलर घालायचा आहे. जर तुम्हाला तो घालायचा नसेल, नाही घातला तरी चालतं. आता इथं आपला दीड कप मैदा आहे, तर दीड कप मैद्यासाठी आपल्याला इथं साजूक तूप आपल्याला सहा चमचे घालायचं आहे. आणि आता तूप मीठ घातलेलं आहे, तूप घातलेलं आहे, परत कलर हे जे घातलेले जिन्नस आहेत ते आपल्याला या मैद्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने असा हा मैदा पूर्ण असा चोळून घ्यायचा आहे, म्हणजे तुपाचं जे मोहन आहे या मैद्याला लागलं पाहिजे. हातावर असं चोळून हे मोहन असं मैदा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे, तर इथं मी ताक घेतलेला आहे. ताकाच्या ऐवजी जर तुम्ही दही घेतलं तरीही चालतं. आता आपल्याला हे मैदा मळताना याच्यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, तर आपल्याला ताक थोडं थोडं घालूनच आपल्याला हे मैदा मळून घ्यायचा आहे आणि जास्त काही ताक लागत नाही. ताकाच्या ऐवजी जर तुम्ही पाच ते सहा चमचे दही घेतलं तरी चालतं.
आणि दह्याच्या ऐवजी तुम्ही ताक घातलं तरी सुद्धा चालतं. तर मिश्रण मला थोडंसं जरा घट्ट वाटलं, मी परत एक चमचा ताक घातलं आणि परत बघा असं छान मळून घ्यायचं. आणि पीठ मळताना आपल्याला असं जोर लावून दाब देऊन मळून घ्यायचं नाही अजिबात, ही चूक आपल्याला अजिबात करायची नाही. ही टिप्स इथं नक्की वापरायची आहे आठवणीने. पीठ मळताना आपल्याला काय करायचं आहे, अलगद असं पीठ मळून घ्यायचं आहे. आणि पिठामध्ये आपण बेकिंग पावडर टाकल्यामुळे आपल्या बालुशाहीला काय होतं, बालुशाही आपली छान फुगते. पीठ मळताना आपल्याला अलगद मळायचं आहे, म्हणजे आपल्या बालुशाहीला तळल्यानंतर भरपूर अशा लेयर्स येतात. आता पीठ आपलं मळून झालेलं आहे आणि इकडे आपल्याला आता पाक बनवायचा आहे. पात्र घेतलं, पात्रामध्ये बघा गॅस चालू करून एक वाटी, ज्या वाटीने आपण दीड वाटी सॉरी म्हणजे दीड कप मैदा घेतला होता तर त्याच वाटीने घ्या किंवा कपाने तुम्ही ज्या म्हणजे पात्राने किंवा कशाने जे कोणत्याही भांड्याने ज्या माप मापून घेतलेला आहे मैदा तर त्याच ह्याने काय करायचं आपल्याला एक पात्र साखर घ्यायची आहे. तर मी काय केलं, एक कपाचीच वाटी आहे तर त्या वाटीने दीड कप मैदा घेतला तर त्याच वाटीने एक कप आपल्याला साखर घेतली आणि त्याच्यामध्ये अर्धी वाटीच आपल्याला पाणी घालायचं आहे. आणि पाकात आता काय करायचं, साखर छान विरघळली आणि नंतर जवळपास चार ते पाच मिनिटांनी एका प्लेटमध्ये थोडंसं पाणी घेतलं आणि पाक आपल्याला काय करायचा चेक करायचा आहे की चाचणी आलेली आहे की नाही. आपल्याला एक तारी पाक बनवायचा आहे तर प्लेटमध्ये दोन थेंब पाकाचे घातले आणि आपल्याला पाकात हलवायचं आपल्याला बंद करायचं नाही. आता मी प्लेटमध्ये दोन थेंब घेतले पाकाचे आणि इकडे आपलं पाक हलवणं चालूच आहे. तर काही चाचणी आलेली नाही. मी परत एकदा चेक केलं, पाण्यामध्ये दोन थेंब टाकले पाकाचे आणि नंतर गोळी बनते की नाही चेक केलं तर काय परत आणखी गोळी आलेली नाही. आणि इकडं पाक हलवायचं आपलं चालूच आहे, नाही तर मग काय होतं खाली जी साखर आहे ती चिटकल्या जाते. आता ही तिसरी वेळ आहे तर बघा मी प्लेटमध्ये पाणी तर परत दोन तीन थेंब टाकले आणि आत्ता बघा गोळी यायला लागलेली आहे, म्हणजे बनलेली आहे समजा. जास्त कडक पण आपल्याला चाचणी घ्यायची नाही. तर पाहू शकतात थोडीशी जरा जरा कच्ची वाटते तर मी परत एकदा आणखी एक पाच ते दहा सेकंद परत पाक गॅसवरच म्हणजे ठेवला आणि परत एकदा चेक केलं तर आत्ता बघा गोळी छान अशी आलेली आहे. मी जवळपास तीन वेळेस चेक केलं आणि चौथ्या वेळेस चेक केलं तेव्हा बघा पाकाची छान गोळी बनलेली आहे. तर जास्त आपल्याला अशी कडक पण चाचणी नाही घ्यायची. आता इथं गॅस बंद करायचा आहे आपल्याला. गॅस बंद केला आणि पाकाचं जे पात्र आहे तर तो आपल्याला उतरून ठेवलेला आहे बघा इकडल्या गॅसवर आणि गॅस बंद आहे. आता इकडं कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे आणि आपलं बालुशाहीचा जो पीठ आहे तर ते पण छान असं भिजलेलं आहे.
आणि तेल आपल्याला जास्त कडकडीत तापवायचं नाही, आपल्याला एकदम मंद आचेवरच तेल आपल्याला तापून घ्यायचं आहे. आणि आता बालुशाही बनवायची आहे, काय करायचं, थोडंसं पीठ घ्यायचं हातावर आणि अलगद असं थोडंसं हातावर गोल गोळा केल्यासारखा करायचा, थोडासा दाबायचा आणि मधोमध थोडंसं छिद्र ठेवायचं आहे. हे छिद्र ठेवल्याने काय होतं, बालुशाही तळताना आतपर्यंत अशी तळल्या जाते, मध्ये कच्ची राहत नाही किंवा असं म्हणजे खातानी वगैरे असं म्हणजे कच्ची राहत नाही. आणि पाकात आपण जेव्हा ही बालुशाही तळल्यानंतर पाकात सोडतो तर हे जे छिद्र ठेवलं तर त्या छिद्रामुळे काय होतं, पाक आतपर्यंत असा शोषला जातो बालुशाहीने, त्यामुळे आपल्याला बालुशाहीला हे थोडंसं छिद्र ठेवायचं आहे. आता जशा ह्या बालुशाही मी बनवल्या आहेत तशाच आपल्याला या बालुशाही बनवायच्या आहेत. आणि अलगद असं हातावर आपल्याला जास्त पण असं दाब देऊन जोर देऊन हे पीठ आपल्याला असं मळून घ्यायचं नाही, अलगद असं हातावर थोडासा गोल गोळा म्हणजे फिरवून घ्यायचा आणि पटकन असं थोडासा दाबायचा आणि मध्ये एक छिद्र पाडून घ्यायचं, म्हणजे भरपूर अशा लेयर्स पडतात तळल्यानंतर. आता इथं बघा आपल्या पूर्ण बालुशाही बनवून झालेल्या आहेत. तर बघा दीड कप मैद्याच्या जवळपास बारा ते तेरा बालुशाही झालेल्या आहेत आणि इकडं तेल पण छान असं गरम झालेलं आहे. तर तेलामध्ये थोडंसं मी पीठ टाकलं तर तो पटकन म्हणजे पटकन वर आलं की समजायचं जास्त कडकडीत तापलेलं आहे. तर थोडंसं टाकलं आणि अलगद थोडं थोड्या वेळाने वर आलं तर समजायचं तेल आपलं छान बालुशाही तळण्यासाठी तापलेलं आहे. आता तेलामध्ये बघा मी चार बालुशाही सोडलेले आहेत तळण्यासाठी आणि गॅसची फ्लेम एकदम मंदच आहे. आपल्याला एकदम मंद आचेवर जवळपास ही बालुशाही जवळपास सात ते आठ मिनिट आपल्याला एकदम मंद आचेवर तळून घ्यायची आहे. आणि एका बाजूने आपल्याला जवळपास चार ते पाच मिनिट किंवा तीन ते चार मिनिट तळून घ्यायची आहे. तोपर्यंत आपल्याला ही पलटी अजिबात करायची नाही. पाहू शकतात बघा एक साइड तळल्यानंतर आपोआप ती काय होतात फुगली की अशा आपोआपच वर येतात. आणि बघा किती आपल्या बालुशाहीला अशा लेयर्स पडलेले आहेत, तुम्हाला दिसत असतील व्हिडिओमध्ये. आणि कलर पण खूप सुंदर आलेला आहे, कारण कसं आपण याच्यामध्ये जो खायचा कलर होता तर तो केशरी कलर मी अलगद म्हणजे दोन बोटाची एक चिमूटच घातलेला होता, तर त्यामुळे बालुशाहीला कलर देखील खूप सुंदर आलेला आहे. आणि बघा मी जवळपास दोन्ही साईडने आपल्याला बालुशाही काय करायची, एका साईडने तीन ते चार मिनिट तळून घ्यायची आहे आणि नंतर पलटी करून त्या साईडने दुसऱ्या बाजूने पण आपल्याला जवळपास चार ते पाच मिनिट तळून घ्यायची आहे. आणि दोन्ही बाजूने तळून घेतल्यानंतर ती काढून घ्यायची. आणि जशी मी अगोदरची बॅच तळून घेतलेली आहे तशीच आपल्याला आता राहिलेल्या बालुशाही पण आता ही दुसरी बॅच चालू आहे तर तशाच बालुशाही आपल्याला पूर्ण तळून घ्यायच्या आहेत.
आणि तळताना आपल्याला अलगद अशा पलटी करून घ्यायच्या आहेत आणि दोन्ही बाजूने आपल्याला तीन तीन चार चार मिनिट तळून घ्यायचे आहेत. म्हणजे कसं, आणि गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही, नाही तर मग काय होईल, आपल्याला वरून तळलेल्या दिसतील आणि मग आतमध्ये कच्च्या राहतील, मग खायला ते व्यवस्थित लागणार नाही. त्यामुळे तळताना एकदम मंद आचेवर आपल्याला जवळपास पाच ते सहा मिनिट तळून घ्यायचे आहेत. इथं बघा बालुशाही किती छान अशा इथं आपल्या तळलेल्या आहेत आणि लास्टला फक्त दोनच राहिल्या होत्या. तर मी प्रत्येकी कसं एका बॅचला चार चार टाकल्या होत्या म्हणजे, आणि शेवटी दोन राहिल्या होत्या तर त्या पण तळून. आता बघा सगळ्या बालुशाही तळून झालेल्या आहेत आणि आता पाक पण थंड झालेला आहे, बालुशाही पण थंड झालेल्या आहेत आणि पाकामध्ये आता आपल्याला बालुशाही सोडायच्या आहेत. आता बघा पाकात बालुशाही पूर्ण आपल्याला सोडायच्या आहेत आणि नंतर काय करायचं आहे, आता एका साईडने आपल्याला लगेच पलटी करायच्या नाही, जवळपास आपल्याला दहा मिनिटांनी एका साईडने दहा मिनिट ठेवायचे आहेत, तर म्हणजे पाकात टाकल्यापासून, आणि नंतर दहा मिनिटांनी आपल्याला ती बाजू काय करायची आहे, पलटी करून घ्यायची आहे. म्हणजे कसं आपल्या बालुशाहीमध्ये आतपर्यंत असा पाक हा मुरला जातो. तर त्याच्यासाठी आता कोणी काय म्हणतं जवळपास तीन ते चार मिनिट किंवा दोन तीन मिनिटच पाकामध्ये ठेवायच्या आणि नंतर लगेच दुसऱ्या बाजूने पलटी करायचं, तसं नाही करायचं. एका साईडने पाच मिनिट ठेवायच्या पाकामध्ये, दुसऱ्या साईडने पाच मिनिट किंवा दहा मिनिट जरी ठेवल्या तरी काही हरकत नाही. आता आणि दोन्ही साईडने आपल्याला छान अशा पाकामध्ये पलटून घ्यायच्या आहेत, म्हणजे आतपर्यंत असा पाक मुरल्या जातो. आता इथं बघा पूर्ण पाक असा बालुशाहीने शोषून घेतलेला आहे आणि आपण कसं एक तारी पाक घेतल्यामुळे बघा बालुशाहीला म्हणजे आतपर्यंत साखर असं म्हणजे पाक शोषून घेतलेला आहे आणि नंतर कसं असा थोडासा असा पांढरा पांढऱ्या दिसतात, तर त्यामुळे ही बालुशाही खायला खूपच टेस्टी लागते. जशी की आपण बाहेरून स्वीट होम मधून आपण बालुशाही आणतो अगदी तशीच ही बालुशाही झालेली आहे. एक तारी पाक केल्यामुळे बघा वर असा थोडासा पांढरा कलर दिसत आहे, त्यामुळेच तर बालुशाही खायला मज्जा येते. तर रेसिपी कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि या पद्धतीने नक्कीच रेसिपी एकदा बनवून बघा. रेसिपीमध्ये मी दोन तीन महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत, त्या नक्कीच फॉलो करा आणि तुम्ही या पद्धतीने बालुशाही बनवून बघा आणि कशी झाली मला नक्कीच कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. आणि तुम्ही रेसिपी माझ्या कुठकुठून पाहतात त्या पण नक्की सांगा. आणि जर रेसिपी आवडली असेल प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि किर्तीज रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन ऑल करा. तर भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा.